पिठले महाराज सद्गुरू तेजोनिधी मोरे दादा, अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर गुरुपीठाचे पीठाधीश, दिंडोरी प्रणित मार्गाचे प्रमुख आणि सर्व तुम्हा आम्हा सर्व सेवेकऱ्यांच्या हृदयस्थानी सदैव विराजमान असणारे गुरुवर्य परमपूज्य gurumauli यांच्या चरणी कोटी कोटी वंदन. स्थानदेवता ग्रामदेवता यांना त्रिवार वंदन. ज्ञात अज्ञात शक्तीला त्रिवार वंदन. उपस्थित सर्व भाविक सज्जन सेवेकरी, आज आपण गुरुवार, आज दत्तावतारी भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सायंकाळच्या नैवेद्य आरतीला आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिला. उपस्थित राहून आपण परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थांची आरती करून पुष्पांजलीच्या स्वरूपामध्ये आपली सर्व सेवा परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी वाहिली. एक प्रकारे आपण या पुष्पांजलीच्या रूपामध्ये आपलं जे काही दुःख, दैन्य, दारिद्र्य, जे काही आपल्या संकट आहेत, मागण्या आहेत, त्या आपण स्वामींच्या चरणावरती वाहत असतो. आपल्या ज्या काही मागण्या आहेत, ज्या काही अडीअडचणी आहेत, त्या आपण स्वामींना त्या स्वरूपामध्ये वाहत असतो. आणि आपण प्रार्थना केली, सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकुलुनी मणीचे हितगुज सारे वद करुणा दाऊ.
हलवू नको हलवू नको ना सांगतोय.
अतिशय या प्रार्थनेमध्ये गहन असा अर्थ दडलेला आहे. या धकाधकीच्या जीवनामध्ये जेव्हा माणूस निराशेचे प्रसंग येतात, हतबल होतो, तेव्हा खऱ्या अर्थानं आपण स्वामीला म्हणतो की परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, हे खूप झालं, आता अंत पाहू नका, आता माझ्याच्याने हे सहन होत नाही आणि सोसवत नाही, अशा जी वेळी परिस्थिती असते त्यावेळी खऱ्या अर्थानं महाराज आपलं म्हणणं ऐकायला सुरुवात करतात.
बस, हलवू नको.
आज या ठिकाणी आपण आरती परब्रह्माच्या चरणी आपण आरती म्हटली. आरती म्हणजे आर्ततेनं परब्रह्माची केलेली आळवणी, याला आरती असं म्हटलं जातं. आरती कशी म्हणावी याचं एक उदाहरण आपल्याकडं संजय हजारे उर्फ अण्णा हजारे हे अतिशय छान आरती म्हणतात. त्यांचा आवाज अतिशय स्पष्ट, खडे बोल, मंजूळ आहे आणि ताल सूर लयबद्ध अशा पद्धतीमध्ये आपण आरती म्हटली पाहिजे. बेंबीच्या देठापासून आरती म्हटली पाहिजे, हृदयापासून आरती म्हटली पाहिजे, तालासुरात आरती म्हटली पाहिजे. जर आपल्याला आरती येत नसेल तर आपण आपलं पुस्तक घ्या नित्यसेवेचं, त्याच्यामध्ये बघून आरती म्हणा.
आपण आजच्या स्मार्ट जमान्यामध्ये राहत आहोत, त्याच्यामुळे आज आपल्याकडे सगळ्याकडे स्मार्टफोन आहेत. आपल्या स्मार्टफोनमध्ये श्री GurupeethTrimbakeshwar हे ॲप डाउनलोड करून घ्या आपण, आणि त्या ॲपमध्ये आपल्या सगळ्या आरत्या आहेत, मंत्रस्तोत्र आहेत. त्याच्यामुळं आपल्याला इकडं तिकडं बघायची गरज नाही. आपला मोबाईल ओपन करा, त्याच्यामध्ये आपण ते ॲप ओपन करा आणि जो कोणी पुढं म्हणतोय त्याच्याबरोबर ताला सुरात आरत्या म्हणा. बरीच मंडळी आरती म्हणताना वेगळा सूर लावतात. आपल्याला आरती येतोय म्हणून मोठ्यानं म्हणायचा प्रयत्न करू नका. आपल्या जो आजूबाजूला ताला सुरात त्याच्या सुरामध्ये सूर मिसळून आरती म्हणा. उगाच वेगळे आवाज काढण्याचा प्रयत्न करू नका. त्यामुळं आपल्याला जे काही ज्या तन्मयतेला आपल्या हृदयापासून बेबीच्या देठापासून जी आळवणी करतोय, त्या आळवणी केल्यानंतर जे काही आपल्याला फलप्राप्ती होणार आहे ती झाली पाहिजे. म्हणून आरती खूप महत्वाची आहे. आपल्या केंद्रामध्ये येताना आपण काही नियमावली पाळणं खूप गरजेचं आहे. आपण या केंद्रामध्ये आल्यानंतर शिस्तीचं पालन करणं हे खूप गरजेचं आहे आणि शिस्त ही स्वयंशिस्त पाहिजे. आपल्याला कोणी सांगण्याची गरज पडली नाही पाहिजे. आपण आल्यानंतर या ठिकाणी आपल्या गाड्या पार्किंगला व्यवस्थित पार्क केल्या पाहिजेत. आता रोडचं काम झालं चालू झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण आपल्या गाड्या पलीकडच्या बाजूच्या रोडचं काम झालेलं आहे त्या ठिकाणी आपण पार्किंग करायचे आहे. दोन्ही बाजूनी आपण लावू शकता. देवीच्या मंदिरामध्ये जागा आहे, मंदिराच्या पाठीमागं आपल्याला मोठी पार्किंगसाठी जागा उपलब्ध आहे. आपण आपल्या टू व्हीलर फोर व्हीलर आपण त्या ठिकाणी लावू शकता. आल्यानंतर दरबारात येण्यापूर्वी आपण खाली पाण्याची आपण व्यवस्था केली, त्या ठिकाणी आपण हातपाय धुवून आपल्या दरबारामध्ये आलं पाहिजे. दरबारात आल्यानंतर आपण औदुंबराला प्रदक्षिणा केल्या पाहिजे. केल्याच पाहिजे असं काय नाही, वेळेअभावी त्या आपण स्किप करू शकता. बऱ्याच वेळा आपण मंदिरात येताना शेवटच्या क्षणाला येतो आणि त्या ठिकाणी आपण गडबडीमध्ये प्रदक्षिणा घालायला जातो, त्यावेळी कोणीतरी आपल्याला सांगता आरतीची वेळ झाली, आरतीची वेळ झाली, प्रदक्षिणा बंद करा. आरतीच्या प्रदक्षिणा कशा घालाव्यात याचं उदाहरण आपण जर गुरुचरित्र वाचलं असेल तर त्या गुरुचरित्रामध्ये दिलेलं आहे. औदुंबर हा जो वृक्ष आहे हा दत्त महाराजांचा अतिशय प्रिय असा वृक्ष आहे. या वृक्षाला आपण अकरा प्रदक्षिणा कराव्यात असं सांगितलंय, कमीत कमी बरं का. आणि आपल्याला वेळ असेल तर एकवीस, एकावन्न, एकशे आठ सुद्धा करू शकता. त्यामधून सुद्धा त्या प्रदक्षिणेतून आपले अनेक प्रश्न मार्गी लागतात असे सेवेकरांचे अनुभव आहेत. प्रदक्षिणा कशी घालावी, आपण काय करतो, येतो की गरा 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 फिरतो त्याच्या शेजारी आणि लगेच दरबारामध्ये येतो.
एक प्रदक्षिणा घातल्यानंतर मंद गतीने घालावं आणि परत त्या ठिकाणी एक प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर नमस्कार स्वामींना करावा, औदुंबराला करावा, मग दुसरी घालावी, परत थांबावं, नमस्कार करावा. प्रदक्षिणा कशा घालाव्यात? एखादी महिला डोक्यावरती पाण्याचा हंडा घेऊन जशी चालते मंद गतीनं, त्या मंद गती.